आणि आत्महत्या केली असती कारण की आज आमच्या आनंद आमच्या कुटुंबाचा आमच्या सर्वांचा आमच्या गावकऱ्यांचा आनंद आज आमच्याकडे हिरावून घेतलाय पण ही, ही काही फुल शकते पण आज तुमच्या पाठी तुमच्या पाठिंब्यामुळे आम्ही उभं राहू शकलो आम्ही नंतर फुलू शकलो आणि हा न्याय लढा पुढे घेऊ शकलो आणि आपल्याला न्याय हा मिळवायचा आहे त्यासाठी तुम्ही मानवतेच्या नात्याने किंवा सर्वांनी एकत्र येऊन आमच्या कुटुंबाच्या पाठीमागे राहिला मी तुमच्याकडे एकच विनंती तुम करते की तसेच आम तुम्ही आमच्या कुटुंबाच्या पाठीमागे राहा आणि तुम्ही सर्वांनी आम्हाला खूप सहकार्य केले असं सहकार्य करा आम्ही ज्या वेळेस चालतो त्यावेळेस आम्हाला धक्काबुक्की होऊ नये म्हणून तुम्ही लोकांना जोडून विनंती केली की आम्हाला चालू द्या त्यासाठी सुद्धा मी तुमचे आभार मानते आज जसे तुमचे आम्ही तुम्ही आमच्या पाठीमागे आहात तसंच कायम राहा आणि आज आम्हाला फक्त चलताने धक्का बुक्की लागते आम्ही रस्त्याने नीट चालू शकत नाही येत तरी पण तुम्ही आम्हाला सहकार्य करतात पण माझा एक प्रश्न आहे जे आरोपी असतील किंवा माझ्या वडिलांच्या हत्या ज्यांनी केली त्यांना मी एका विचारते का तुम्ही माझ्या

नाहीये पप्पा तुम्ही आज जिथे कुठे हस्ताल तिथं जस तुम्ही आजपर्यंत हसत राहिला तसंच तिथं हसत राहा आणि आम्हाला कुटुंबाला वाफ कराय कि तुम्हाला मला वाफ कर